हो ना, तसं बरोबर आहे. त्या कलाकाराची आपल्याला वेळेवर आठवण येते.
तर त्याची आठवण म्हणून आम्ही आज आईलो.
हो बरोबर, हो बरोबर,
हा, तर गेल्या वर्षी बघला असाल तुम्ही किती काय केल्या, मोदी झालो, हा सगळा झाला.
हो
आणि हा यंदाचा शिमगो नाही हा तो, मग जरा सुना सुना वाटतं ना.
नाही नाही बरोबर, हो हो
पोरगे भरतात, त्याची उणीव भरून काढतात, पण त्याची आठवण काहीतरी होता ना.
हो येत आहेत खरोखरच, बरोबर
हा, त्याच्यासाठी आम्ही आपलं एक जरा
छोटस प्रयत्न,
बरोबर, चांगली गोष्ट आहे.
आठवण म्हणून.
आठवण म्हणून बरोबर.
आठवण
काय आहे, ज्यांनी नाव कमावून ठेवलेलं आहे त्याची पाठीमागून थोडीशी तरी आमच्यासारख्याचं नाव नाही आणि कधी घेणार कोण?
हा,
आमचा तर अजिबातच नाही हो, आमका माहीतच
असं बर
पण तो योग नंतर 50 वर्षानंतर.
बर काय
तुझा पहिला ना
तो 50 वर्षाचा योग हा.
हा अच्छा
योग तो आता बोलला असतो 50 वर्षानंतर अजून
बर
एवढा तुमका जगूचा लक्षात ठेवा.
नाही, पाटलांचं नाव पण येणार हो, पण अजून त्यांका वेळ
50 वर्ष 50 वर्ष बोलले काय
बर ठीक आहे, होऊ दे.
आतापासून त्यांचा ह्या करू नको.
तू तो पाटला सांगता
हा,
बरं ठीक आहे,
आमचं पण असा तसा 50 वर्षानंतर होणार का?
जरा जरा तुमचा हो दे.
बरं म्हणजे
हा, मग त्याच्या आम्ही प्रति एक गाणं केला, तर आम्ही जरा
अच्छा चांगली गोष्ट,
त्यांका एक आदरांजली म्हणून.
सादर करू आदरांजली.
बरोबर आहे, हो चांगली गोष्ट, खरोखरच खरोखर अभिनंदन आपलं हे सगळं गाणं त्यांच्यावरती तयार केलं, खरोखर चांगली गोष्ट आहे.
मग होय तर
होता डोंबिवली शहराचा, होता डोंबिवली शहराचा, प्रदीप कोयंडे या नावाचा, प्रदीप कोयंडे या नावाचा, होत्या कट्ट्या या गावाचा, होत्या कट्ट्या या गावाचा, गोऱ्या बबन या नावाचा, गोऱ्या बबन या नावाचा, सारे सोडून गेलास आम्हाला, ये रे बबन, ये रे बबन, ये रे ये रे बबन, गोऱ्या बबन,
झाला का बरका. होता डोंबिवली शहराचा, या नावाचा, होता डोंबिवली शहराचा, प्रदीप कोयंडे या नावाचा, होता कट्ट्या या गावाचा, गोऱ्या बबन या नावाचा, होता कट्ट्या या गावाचा, गोऱ्या बबन या नावाचा, का सोडून गेला आम्हाला. ये रे बबन, गोऱ्या बबन, झालास का बरका.
ये रे बाबा गोऱ्या बाबन.
झाला का परका.
हो.
तर आज अशी आठवण येता
खरोखरच गोऱ्या बामण्याचं नाव काढला. खरोखर खरोखर.
पाटील, आज अशी आठवण येता त्या माणसाची. आम्ही लहान असल्यापासून आमका त्यांनी सोंगात आणल्यान.
बरोबर बरोबर. हो
श्रावण बाळ म्हणू नको, काहीतरी घेऊन ये आमका लहान असताना वडीत
हो हो.
माझी
वडीत.
गेल्या वर्षी टोपली परत घेऊन गेलो श्रावण बाळाचा सोंगणं आणता, ते
मग
हो माझी सुरुवात ना, ओ पाटील,
कोणतरी त्याका पाठीमागे भुसकावल्या, तो तसाच घेऊन गेलो ते.
ओ पाटील, माझी सुरुवात ना त्यांच्यामुळेच झाली.
हा हो हो बरोबर.
आज जो मी काय होय सोंग आणतोय त्यांच्यामुळे. तेव्हा मी लहान होतोय, मला चड्डी पण घालू येत नव्हती, तेव्हा काय त्यांनी सोंगात आणले नाही.
काय म्हणतो का? हो हो
मग श्रावण
टोपलीत बसवत्या,
असं आहे का?
बाळाच्या ह्याच्यात मी त्या टोपलीत असतो
हा हा
आवाज फुटा नाही तरी बोमटूची ताकद होती.
तेव्हापासून. हा,
हो
हा
असो कलाकार होतो तो.
बरोबर बरोबर. कलाकार होतो. बरं पुढे
पुढे या कळला
तर त्याला जमत नाही, आपण आपल्याला समजून घ्यावा.
आता रचना काहीतरी म्हणून समजून घ्यावा.
हा हा.
बरोबर.
मित्र जीवलग जीवाचा, जोडीदार या नावाचा, मित्र जीवलग या जीवाचा, रामाचारी या नावाचा, आहे देवगड तालुक्याचा, आहे देवगड तालुक्याचा.
बबन
बघा त्या माणसावांगडा दोन माणूस कायम असायचे, एक आरड ओरड घाटीवरची रांडग्या आणि काय या अजून आता.
हो हो फाटीवर. हो हो बरोबर बरोबर.
हा म्हणजे ते दोन माणूस, एक रामातारी आणि तो,
आणि एक होतो, आणि एक कोण माहिता, परदीप ढोको
परत.
हा तो एक होतो त्याच्यावांगडा.
कायम.
हे
हो
मग
तिघे असायचे, म्हणजे ते मित्र होते त्याच्याबरोबर सोंगा आणू
लंगोटिया
बरोबर.
गँगवार.
गँगवार
यांना जिल्ह्यात गाबी समाजाचे टुर्नामेंट होतं, ते नाव पण दिले गँगवार कोंडे.
गँगवार मग
हो तुला म्हणलं बरोबर बरोबर
हा मग म्हणजे खैतरी नाव येता त्याचा.
साधारण काय
बरोबर खरं आहे ते.
हा मग आमका पण असं वाटलं की चार शब्द त्याच्यावर ह्या करायचे, म्हणून आम्ही हय आमचे प्रयत्न केले तोडके मडके, तुम्ही आमका समजून घ्यावा.
बरोबर चांगली गोष्ट. बरोबर.
आणि त्या प्रदीप कोंडे म्हणजे गोऱ्या बाबल्या आमच्या पूर्ण मंडळातर्फे आदरांजली आमच्यातर्फे आम्ही वाहतोय.
एक मिनिट. खरोखरच या गोऱ्या बामण्यावरती तुम्ही जे गाणं आता गाला, तसंच मुंबईमध्ये आम्ही पेंटर, मोहन पेंटर, आता त्यांचे पोरगे कसे वागतात कसे नसतील ते का आपल्याला माहिती नाही, पण मोहन पेंटरच्या ह्याच्यावरती गाणं तयार केलं आम्ही. एकच दादा, ज्या तुम्हाला गाण्याचे बोल सगळे माहिती आहेत. काल मोंडाचं मी गाणं गालो, पण त्या धर्तीवरती दुसरं गाणं गालेलं असतं सुनील जोशीच्या. तर पेंटर हे माझे म्हणजे माझ्या वडिलांचे म्हणजे बाबू गणेशचे शिष्य असं म्हणायला ना, त्यांनी त्यांना सांगितलं त्याप्रमाणे शेवटपर्यंत चालेल. एकच पेंटर, एकच पेंटर मोहन पेंटर, एकच पेंटर, मोहन पेंटर इथे जन्माला कट्टे गावात, कट्टे गावात. माझ्या पेंटराचं नाव गाजतंय या उभ्या गावात. माझ्या पेंटराचं नाव गाजतंय उभ्या खाडेत. एकच पेंटर, मोहन पेंटर, ये एकच पेंटर, मोहन पेंटर जन्माला कट्टे गावात. माझ्या पेंटराचं नाव गाजतंय उभ्या खाडेत. माझ्या पेंटराचं नाव गाजतंय उभ्या खाडेत. बघा, पेंटरने जे जे केलं ते तुम्हा आम्हाला कोणाला जमणार नाही.
आणि झिलांक तर अजिबातच नाही.
पेंटराकडे त्या वर्गांचं सोडा हो, प्रत्येकाचं तसं ऐकलंय का?
असे होऊन गेले हो, बरेचसे आपल्याकडे होऊन गेले ना.
हो हो, पण नाव येतं. आता मोहन पेंटर आपल्यामधून आहे की नाही? तसंच गौरव बामण आता तुम्ही म्हटलं, त्यांचं तरी मगाशी तुम्ही म्हटलं की कोणी आमच्या मोहन पेंटरांनी जे जे केलं ते तुम्हाला जमणार नाही. मोहन पेंटरांनी जे जे केलं ते कुणाला जमणार नाही. त्यांच्या पाठीशी होताना या मांडवाल्याचा आशीर्वाद, त्यांच्या पाठीशी होताना माझ्या मांडवाचा आशीर्वाद. हे मोहन पेंटर, मोहन पेंटर माझे भावाजी जरी असले तरी मी नाता गोता नाही ऐकलं. इथे जन्मला कट्टे गावात, माझ्या मोहनाचं नाव गाजतंय या उभ्या खाड्यात. माझ्या मोहनाचं नाव गाजतंय उभ्या खाड्यात. धन्यवाद. हे ते दोन कलाकार होऊन गेले.